संजय राउत बोलता है ये स्क्रिप्टेड है पूरी तरह से प्रधानमंत्री के हर भाषण चाहे पार्लियामेंट में हो चाहे बाहर हो चाहे किसी सरकारी एजेंसी को दिया हुआ इंटरव्यू हो ये पूरा स्क्रिप्टेड है पूरा स्क्रिप्ट है उसमें नई बात कुछ नहीं है बस हमने जो गलती और अपराध किए हैं उनका समर्थन करने के लिए इंटरव्यू दिया जाता है पूरे देश में एक इस प्रकार की भावना है कि इलेक्टोरल बॉन्ड में बहुत बड़ा भ्रष्टाचार घोटाला हुआ है लोगों ने देखा है सुप्रीम कोर्ट ने कहा है अब उनके ऊपर प्रधानमंत्री जी इस घोटाले का भ्रष्टाचार का समर्थन करने के लिए इंटरव्यू देते हैं चुनाव से पहले तो क्या करेंगे आप सरकार

इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणूक रोखेच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं केलेला घोटाळा हा इतका भयंकर आहे हे जर अन्य देशात कुठे घडलं असतं तर त्या प्रधानमंत्र्याला बडतर्फ करून किंवा त्यांनी राजीनामा दिला असता राजीनामा द्यावा लागला असता आणि त्याच्यावर भ्रष्टाचाराच्या संदर्भात खटला चालवून त्याला तुरुंगात टाकला असता निवडणूक रोखे हा किती मोठा घोटाळा आहे चंदा दो धंदा लो या धंदा जाही आहेत तो चंदा दो पहिले धंदा लो बादमे लो या पहिले चंदा दो बादमे धंदा लो दहशत आणि वसुलीच्या मार्गाने हे पैसे गोळा केले इलेक्ट्रिकल बॉन्ड ही कल्पना वाईट नसावी पण त्याचं भ्रष्टाचारात रूपांतर नरेंद्र मोदी अमित शहा आणि त्यांच्या भारतीय जनता पक्षाने केलं ज्या कंपन्या ब्लॅकलिस्टेड आहेत जे ठेकेदार ब्लॅकलिस्टेड आहेत ज्यांच्यावर ईडी e सी बी आयच्या कारवाया सुरू आहेत त्या रोखण्यासाठी पैसे घेण्यात आले किंवा तुमच्यावर ईडी सी बी आयची कारवाई केली जाईल पैसे द्या असं करून खंडणी वसुलीच्या मार्गाने पैसे गोळा केले भाजपनं किंवा ज्यांच्यावर कारवाई झाली आहे जे था। तुरुंगात आहेत त्यांना सोडवण्यासाठी त्यांच्याकडून इलेक्ट्रॉनल बॉन्डच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये घेतले जाते आणि ह्या व्यवहाराचं गैरव्यवहाराचं समर्थन नरेंद्र मोदी करतायत खास मुलाखत देऊन हे देशवासीय आपले पाहतायत ऐकतायत आणि मोदी काय आहे ते समजून घेत आहेत असं देखील की संपूर्ण देशामध्ये केवळ तीन टक्के बाकी इतर मोदी खोटं बोलत आहेत त्या तीन टक्के केसेससुद्धा खोटे आहेत आणि बाकीचे सगळे भ्रष्टाचारी मोदींनी आपल्या पक्षात सामील करून घेतले जे राजकीय लोक आहेत जे उद्योगपती आहेत त्याच्यावर मोदी का बोलत नाहीत मोदी आणि त्यांचा पक्ष ईडी सी बी आय इन्कम टॅक्स जी एस टी या संदर्भात ज्यांच्यावर कारवाई झाल्या त्यांना आपल्या पक्षात घेऊन शुद्ध केलं मोदी त्यांच्यावर का बोलत ना नाही तो विषय टाळून मोदी इतर सर्व विषयांवर बोलत आहेत प्रश्न राजकीय की गैरराजकीय प्रश्न नाही आहे प्रश्न तुमच्या वॉशिंग मशीनचा आहे अत्यंत भ्रष्ट लोक ज्यांना तुम्हीच भ्रष्ट सांगत होता हे भ्रष्ट अजित पवार हसन मुश्री अशोक चव्हाण हां हेमंत विश्व शर्मा शुभेंदू अधिकारी महाराष्ट्रात तर कचऱ्यासारखे आहेत पालापाचोळा या सगळ्यांवरती नरेंद्र मोदी आपण स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना तुरुंगात चक्की पिसिंग चक्की पिसिंग आहे ना गाणं तुम्हीच केलेलं तुम्ही त्यांच्यावर का बोलत नाही बाकी इधर उधर की बात मत करो ना इधर उधर की बात आप क्यों करते हो? The point बोलो, अगर स्क्रिप्ट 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 होगा आपके आपको के देते हैं, क्या है? पास लिख के हा मोदींच्या घरातला माम कोणत्या मोदी इतर कोणाला देणार ना। नाही हो नक्की घे नका नाही घेणार पण मोदी एक भयग्रस्त नेतृत्व आहे मोदींना अडचणीचे प्रश्नाची उत्तर देता येत नाही हे आपण संसदेमध्ये पाहिलंय बाहेर पाहिलंय गेल्या दहा वर्षात मोदींनी एकही जाहीर पत्रकार परिषद घेतली नाही छप्पन्न इंचांची छाती आहे त्याच्याबद्दल आम्हाला आदर आहे ती छाती देशाच्या प्रत्येक प्रधानमंत्र्याला मिळव बरं का पण त्याचं मोजमाप खरं असावं हो त्या छातीचं पशा छप्पन्न इंच छाती प्रधानमंत्रन गे दर्षा पत्रकार प्रश्नाला कभी उत्तर दिल नहीं देशाच देशा दुर्दैव है अच्छी, अच्छी बात है मेरी मानसिकता ठीक तो नहीं, नहीं है हम बार बार भ्रष्टाचार के बारे में बोलते हैं ना उनके तो ऐसे लोगों को मानसिकता उनको थोड़ी अच्छी नहीं लगती लेकिन मैंने जो सवाल उठाया था उसके बारे में तो जवाब नहीं देते ना कहाँ से आया पैसा एक कौन सी ठेकेदार कौन सी कंपनियाँ हैं जो आपको बार बार पैसे दे रहे हैं आपका हिसाब कहाँ है, कहा है? चैरिटी कमिश्नर के पास आपने हिसाब क्यों नहीं दिया है ऑडिट क्यों नहीं किया है हाँ चंदे के बदले या धंधे के बदले में चंदा चंदा के बदले में धंधा यही चल रहा है ना आप उसके बारे में जवाब दीजिए हमारी मानसिकता क्या है हमें कौन सी बीमारी है जनता तय करेगी आपने जो इस राज्य में भ्रष्टाचार की बीमारी लगाई है भ्रष्टाचार बीमारू राज्य भाए आपने महाराष्ट्र को ते नक्की सुशिक्षित आहेत ना ते जे कोण शिंदे आहेत बालराजे ते त्यांना लिहिता वाचता येतं ना मी असं ऐकलं की ते हाडवैद्य आहेत ते माणसांची त्यांनी कधी हाडं तपासली की जनावरांची तपासली आहेत ते पहा मला कोर्टानं जेव्हा सुट सोडलं तेव्हा जो निर्णय आणि निकालपत्र दिलं आहे ते त्यांनी वाचायला पाहिजे ते त्यांनी वाचायला पाहिजे आणि मग कोण कसे घोटाळे करतात आणि राजकीयदृष्ट्या कसं कोणाला फसवून अटक केली जाते अडचणीच्या लोकांना ते या बाळराजांना कळेल माझा त्यांना सरळ प्रश्न होता आपलं जे काय फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनमध्ये आतापर्यंत त्या नावावर पाचशे ते सहाशे कोटी रुपये गोळा केले केलेत की नाही त्यांनी सांगावं त्यांचा जो आतापर्यंत दहा वर्षातला विशेषतः आत्ता अडीच वर्षातला जो उदयपट्टी आहे अनेक कार्यक्रमांवरती ती शंभर वर आहे अनेक कार्यक्रम अनेक घोषणा कोट्यवधी इथे वाटले तिथे वाटतोय पाचशे गाड्यांचे पैसे दिले या गाड्याची शंभर कोटीच्यावर खर्च आहे ॲडव्होकेट नितीन सातपुते आणि रिसर तक्रारती धर्मादाय आयुक्तला केले आपण त्याच्यावर का बोलत नाही तर नरेंद्र मोदीची हवा तुम्हाला लागली इधर उधर की बात करो इधर उधर की बात नाही चलेगी माझा टू द पॉईंट अत्यंत साधा प्रश्न आहे तुम्हाला हे पैसे कोणी दिले त्या देणगीदारांची नावं जर तुम्ही देणार नसाल तर आम्ही देऊ आणि त्याबदल्या सरकारनं त्यांची कोणती कामं केली एक नंबरची आणि दोन नंबरची ठीक आहे चलो थँक्यू